हे काय केलं? What is this? ये लगा ना, ये ब्युटी ये देखो.
अहो ए डॉल्फी, बॅग बघ बॅग. वाट्या टाटा काहीच नाही.
टाटा आणत आहे वाटत तिथं.
राहुल गुंजल, हाय राहुल गुंजल, स्वागत आहे तुमचं. हाय सगळ्यांना. कुठं आहे? लग्नामध्ये आहे राहुल गुंजल. हे बघा जेवणाची लाईन एवढी आहे, जेवणाची लाईन आहे ही सगळी जेवणाची लाईन आहे. बघू शकता तुम्ही किती जेवणामध्ये गर्दी आहे. नाही आहेत वाट्या, नाही आहेत वाटी वाटी वाटी. ए वा वाटी नाही का रे? मग किरण सारतपे, हाय हाय किरण सारतपे. कोणाच्या लग्नात? नातेवाईकाचं लग्न आहे. मोय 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 झाला बाबा, मोय मोय झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी. Homemaker Shital या लाईव्हला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. अं, कुठून आहे ताई तुम्ही? मी नागपूरवरून आहे, नागपूरवरून. मी नागपूरवरून आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला.
बापरे, हे काही नाही. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कमेंट्स करा आणि Homemaker Shital या चॅनलला सपोर्ट सबस्क्राईब करा सगळ्यांनी. पुढे घेऊन जा Homemaker Shital या चॅनलला सपोर्ट सबस्क्राईब करा सगळ्यांनी. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कमेंट्स करा. पांढऱ्या साडीवरचं लग्न मी दाखवलं असतं तुम्हाला, पण मी लांब आहे, लांब आहे मी. वाटच नाही ते. गुपचूप खायचे राहिले, गुपचूप म्हणतो गुलाबजामुन. लाईव्ह लाईव्ह मी युट्यूबर आहे ना ग, मी युट्यूबर आहे ना.
लाईव्ह सर. अरे युट्यूबर आहे का? याच आहे बाई, बाईचा आहे सोनूचा. माझ्या मैत्रिणीचं
वर्ष झालं, वर्ष झालं.
हा का?
वाटा पाहून राहिली तर एकही वाटा नाही आला तिथं.
तिथे पण नाही का?
नाही, कुठं आणलं नाही.
चल ये मग घरी ताई.
हो हो, कुठे राहणार आहे?
हो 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 ईसा सर, ईसा सर, लता मंगेशकर.
नागपूरला आहे. इससा
ईसा सनी लता मंगेशकरच्या समोर.
लता मंगेशकर आहे बर्डीवरच्या हिंगण हिंगण्याचं.
बर्थडे नाही ते कॉलेज सेकंड वाला हेंगच.
जॉब सुरूच आहे का?
ऑकरी
कुठं?
सोडलं ऑरेंज.
पेमेंट वगैरे वाढला असेल ना आता. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, प्लीज कमेंट्स करा, लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. मी काल आलो होतो नागपूरला. अच्छा हो काय? तर आता मी तुम्हाला लग्न दाखवलेलं असतं की पांढऱ्या साडीवर कसं छान लग्न लागते, पण मी आता लांब आहे आणि इकडे आहे मी. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला सगळ्यांनी. कमेंट्स करा, पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी, प्लीज कमेंट्स करा सगळ्यांनी. राम, जेवण ना काय आहे? जेवणामध्ये बरंचसं काही आहे, जेवणामध्ये बरंचसं काही आहे.
तो जेवण करते जेवण करते समजा.
तेजश्री सचिन लांडे पाटील, जय शिवराय, जय शिवराय, शिवजन्मभूमी किले शिवनेरी. तर धन्यवाद तेजश्री सचिन लांडे पाटील, तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद आहे. Homemaker Shital या लाईव्हला तुम्ही जॉईन झाले तर मनापासून तुमचा खूप खूप धन्यवाद आहे. भाग्यश्री गुंडाळे ताई, हाय भाग्यश्री ताई, जेवण झालं का? हो हो, जेवण झालेलं आहे. लाईक केलं, धन्यवाद ताई, तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद ताई.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. आणि आजचा माझा कसा लुक वाटत आहे तुम्ही जरा कमेंट करून सांगा बरं. अंकुश अंकुश काय आहे जेवायला? जेवायला बरंचसं काही आहे जेवायला. हो नक्की. तर खूप खूप मनापासून धन्यवाद आहे सगळ्यांचा लाईव्हला आल्याबद्दल. माऊली ऑटो राजेश जाधव, ताई आज कुठे गेली आहे? मी लग्नाला आली आहे. ताई खूप छान दिसतात. धन्यवाद ताई, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. अहो ताई लग्नाला आले का? हो संतोष दादा, तर मी लग्नाला आहे. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला सगळ्यांनी आणि Homemaker Shital या चॅनलला पुढे घेऊन जा सगळ्यांनी. बघू शकता तुम्ही, आधीचं पंक्तीचं जेवण छान होतं, पण आता असं लागावं लागत आहे जेवणामध्ये. खूप छान झाशीची राणी, धन्यवाद तुम्हाला, खूप खूप धन्यवाद. लाईक डन करा प्लीज, सगळ्यांनी लाईक डन करा आणि Homemaker Shital या चॅनलला पुढे घेऊन जा सगळ्यांनी. नाही कुठं खाऊन राहिले का लोक? एकही वाटे नाही. संतोष दादा लाईक डन केले तर धन्यवाद तुम्हाला, खूप खूप धन्यवाद. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला सगळ्यांनी. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी प्लीज, पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. ओके, एन्जॉय एन्जॉय करा. हा एन्जॉय सुरू आहे. मग एन्जॉयचे दररोज तर नाही ना, एखाद दिवस आपण करतोच. जेवण संपले की काय? नाही नाही, जेवण नाही संपले माऊली दादा, जेवण नाही संपले. कटोरी कटोरी नाही मिळत आहे मला, तेव्हाची शोधत आहे. तर काही हरकत नाही. अंकुश दादा माझं घर तिथेच आहे. कुठे? तिथेच कुठे? बाई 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 बाई, आणले का? धुवून आणले का हे? दही वडे संपले वाटत. ताई कुठे गेली? श्री किशन दादा, श्री किशन दादा मी लग्नाला आलेली आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी प्लीज, पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी.
हा, मी करते.
अंकुश तुम्ही जेवले का? हो हो, मी जेवण केलं दादा.
सोडलो पण.
अरे थाली कुठं आहे थाली? समोर आहे म्हणजे.
ते म्हणजे कंपनी गाडी आहे.
आणखी एक दोन ताई. बस झालं ताई, लाईक केले आहे. धन्यवाद तुम्हाला दादा. Homemaker Shital या चॅनलला सगळ्यांनी पुढे घेऊन जा आणि पटापट कमेंट्स करा प्लीज. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी प्लीज. कैलाश रोजी व्लॉग, हाय दादा, तुम्हाला स्वागत आहे तुमचं दादा. भाऊजींना सांगायचं ना ट्रेन घेऊन आले असते
दोन
आणि बोलले असते तुमच्यासाठी काय पण. हो हो बरोबर बोलले तुम्ही. तर कैलास दादा, जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? काही जेवलात की नाही? लग्नाला आहात? जेवण झालं दादा? हा केव्हाची कटोरी पाहून मी गेली तेव्हाची कटोरीच नाही सापडून आता त्या बाया बायानं. माझे मिस्टर पण आलेले आहेत.
हाँ, राम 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 राम.
<laughs> हो ताई,
महेंद्र राम राम राम.
लाईव्ह अटेंड करते. हो झालं. अंकुश दादा एन्जॉय करा मग. हो अंकुश दादा, एन्जॉय तर सुरूच आहे.
तो मैं शादी में आई हूँ, आपको दुल्हन भी दिखा देती हूँ. चलो आपको दुल्हन भी दिखा देती हूँ. चलो आपको दुल्हन भी दिखा देते हैं. मेरी मम्मी है पीछे.
मग
एक ये मेरी मम्मी है. मेरी मम्मी यूट्यूब पर चैनल बनाती है, तो मेरी मम्मी को भी सपोर्ट करो, मेरी मम्मी को भी सपोर्ट करो. आप सब मेरी मम्मी का चैनल का नाम है होम मेकर शीतल.
ताई आमच्याकडे पाहून जामून खाते आम्ही नाही का ताई?
और ये है मेरे पापा.
हो हो.
पापा को देखो मेरे, ये है मेरे पापा. कोणाचा रंग आहे खावा लवकर. जल्दी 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 कमेंट कीजिए आप.
पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी प्लीज. आपले अकरा बारा मिनिट झालेले आहेत, तर सगळ्यांनी लाईक डन करा आणि पटापट कमेंट्स करा प्लीज. सगळ्यांनी पटापट कमेंट्स करा. रामकृष्ण हरी. भाऊजी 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 भाऊजी, ओ भाऊजी, अहो रामकृष्ण हरी बोलत आहे तुम्हाला.
हाँ, हो गया भैया, हो गया. महेश भैया, हो गया हमारा खाना,
रामकृष्ण हरी रामकृष्ण दादा.
हमारा खाना हो गया. विजय सो झाला.
पटापट कमेंट्स करा. <laughs> ताई दमाने खावा, ढसका लागेल.
आपका खाना हो गया क्या महेश दादा?
<laughs>
महेश भैया, खाना हो गया आपका?
कसं आहे गावडे दादा, आपण कसं आहे असं खाल्लं ना मस्त, हम्म? आणि ते आपण घरी किती पण बनवलं ना.
बघू शकता तुम्ही, आता बरीचशी गर्दी कमी झालेली आहे, पण मगाशी बरीचशी गर्दी होती. हो ताई, पटापट करा ना कमेंट सगळ्यांनी. पाण्याची गर्दी, जेवणाची गर्दी, गर्दीच गर्दी.
घे बेटा, घे घे.
चला कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. सगळे म्हणजे मला हे करत आहेत बघा. व्हिडिओही म्हटलं आपण तरी म्हणजे आता तुम्हाला नंतर बोलते मी. ताई भाऊजीला दाखव आणि नमस्कार माझ्या भाऊजीला. हो हो श्रीकृष्ण दादा, मी दाखवते, बसले आहेत, मी पाणी घ्यायला आलेली आहे. ताई तो डायलॉग माहित आहे का? चल हट पगली. <laughs> हो हो माहित आहे, माहित आहे, माहित आहे. पटापट चला जॉईन व्हा ना लाईव्हला सगळ्यांनी. सगळे माझ्याकडे बघत आहेत म्हणजे ही मुलगी, ही बाई काय करत आहे. पण असो, आपल्याला कोणाशी घेणं देणं नाही आहे. आप मी पण एकदा एक दिवस मी पण माझा पण येईल एक दिवस, मी पण पुढे जाईल आणि तुमच्या आशीर्वादाने मी पण, मला पण सपोर्ट करा सगळ्यांनी.
हाँ ठीक है, बाय बाय भाभी, बाय करो भाभी. मैं फोटो निकाल के भेजती हूँ. चल बाय.
म्हणजे त्यांना असं वाटते की काय बॉ आहे, म्हणजे पागलपणाचं लक्षण नाही का, किंवा कोणाला अजून काही वाटत असेल, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. पण सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. बस, मी पण एक दिवस फेमस होणार आणि माझा पण एक दिवस येणार, माझा पण एक दिवस येणार, आहे की नाही?
मैं एक चीज दिखाई.
बरोबर आहे की नाही? माझे मिस्टर आहेत,
पप्पा
नमस्कार बोलत आहेत.
नमस्कार नमस्कार.
पप्पा दोन मिनिटं.
मुलगी मुलगी पप्पाला जास्त सपोर्ट करते, मला नाही करत. बाबूराव ढोकाने, जय श्रीराम तुम्हाला बाबूराव दादा, जय श्रीराम. दाजी साधा माणूस. हो हो बरोबर बोलले तुम्ही सागर पाटील. <laughs> त्यांना तेवढं बोलता येत नाही, म्हणजे ते बोलतात ड्युटीवर आपल्या, पण असं लाईव्ह वर वगैरे नाही का, तेवढं त्यांना जमत नाही. बघा गरमीनं उन्हानं पूर्ण मेकअप आपला उतरलेला आहे आणि आपण आपल्या परत त्याच रूपामध्ये आलेलो आहोत. बरोबर आहे की नाही? मराठी माणूस पडते पुढे. हा कसं आहे, सगळ्यांना असं वाटते की पागल आहे, हे काय करते, हम्म व्हिडिओ बनवते, काय होणार आहे याच्याने. नातेवाईकाला पण वाटते माझ्या, आणि ते पण मला सपोर्ट नाही करत, माझे नातेवाईक पण सपोर्ट नाही करत. त्यांना असं वाटते हम्म हे काय पागल आहे, हे व्हिडिओ बनवत राहते, हिला कोणते कामधंदे नाही आहे. बरोबर आहे की नाही? पण माझी पण जिद्द आहे. जसबीर पुन्हा रामरामजी तुम्हाला. श्रीकृष्ण दादा, ताई तुला माझ्या शंभर टक्के सपोर्ट आहे. हा असंच होत आहे राव माझ्यासोबत पण. सचिन टूर्स, हो हो माझ्यासोबत पण. मला बरेचसे लोक आणि नातेवाईक पण सपोर्ट करत नाही. त्यांना असं वाटतं की हे काय करते बा. प्रकाश दादा, प्रकाश दादा मी लग्नाला आलेली आहे, मी सांगलीच्या आहे आणि मी किती वेळा व्हिडिओ काढताना खुड्यात काढतात. हा म्हणजे मला त्यांना असं वाटते की ही बाई वेडी झालेली आहे, पागल झालेली आहे, काय करणार आहे व्हिडिओ काढून, हा असं नाही का, काय करणार आहे व्हिडिओ काढून, त्याच्याने काय होणार आहे व्हिडिओनी, असं वगैरे नाही का. मेहंदी खूप छान काढली आहे तर धन्यवाद दादा तुम्हाला, असं वाटते त्यांना. प्रकाश दादा, प्रकाश दादा मी लग्नाला आलेली आहे. प्रकाश दादा माझा लुक बघा ना, सिंपल साधारण लुक आहे माझा. आणि आता पूर्ण गरमीने माझा मेकअप उतरलेला आहे. सचिन टूर्स, ताई तुम्ही कुठल्या आहात? सचिन दादा मी नागपूरची आहे.
माझ्या आईच्या, माझ्या भावाचा आणि माझ्या मिस्टरचा, त्यांचाच फक्त सपोर्ट आहे. असो, काही हरकत नाही. हा, माझी एक फ्रेंड आहे वर्धेला. हो काय, वर्धेला राहते का तुमची फ्रेंड? सचिन, एक मिनिट. हो, ओके. हिरो विदाऊट मेकअप पण शिखाणे दिसतंय आहात मॅम. हो हो, नाही दिसत दादा मी. आपलं साधं सिंपल. कसं आहे, पण आता जास्त नाही बोलत. हो काय? ताटेराव केंद्रे, ता ताटेराव केंद्रे, हाय. तर चला, वीस मिनिट झालेली आहे आपलं. तिने बोलणं बंद केलं आहे. हो काय? हम्म, स्वतःचा स्वतःला सुंदर वाटत नस नसतो माणूस. हो, बरोबर आहे तुम्हाला, तुमचं बरोबर आहे. बरं, जाऊ दे ते विषय. <laughs> नाही नाही, माझा विषय ते नव्हता. तर चला आपण आता मी नातेवाईकाला भेटते आणि घरी जाते. माझ्या नजरेने बघा. हो, बघितलं बघितलं.